तर मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Saurabh jambhale तुमचं स्वागत करतो या यूट्यूब ब्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललो आहे पन्हाळा ते पावनखिंड हा ट्रेक करण्यासाठी, जो की तब्बल पन्नास किलोमीटरचा ट्रेक आहे. तर त्यासाठी आपण शिवस्पर्श या संस्थेसोबत चाललेलो आहे. तर आता आपण कासारवाडी इथे आलेलो आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता शिवस्पर्शाने केलेली बस आहे. इथे बस उभी आहे, इथे बस आलेली आहे, काही लोक यायचे आहे. आणि माझ्यासोबत आहे विनय. विनयला ओळखता तुम्ही, चावंड किल्ल्यावर आपल्यासोबत आला होता. आणि त्या राहुल आणि शिर्के सर पण भेटणार. तर आता आपण इथून निघूया आणि मग तिकडून फिरत जाऊया आपण आपल्या डेस्टिनेशनकडे. चला मित्रांनो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळी सकाळी आपण इथे नाश्ता करण्यासाठी थांबलेलो. तब्बल एकशे तीस लोकांचा ग्रुप आहे आणि शिवस्पर्श या संस्थेसोबत आपण इथे आलेलो आहे. इथनं साडेपाच किलोमीटर अंतरावर पन्हाळा किल्ला होता. त्या अगोदर आपण वीर shiva kashid यांच्या समाधीकडे आलेलो.
आपण या मावळ्याला अभिवादन करायला इथे आलेलो आहे, कारण वीर shiva kashid हे फक्त नाव नाही. यांचं नाव घेतलं की डोळ्यामध्ये पाणी येते आणि छातीमध्ये एक अभिमान वाटतो, कारण वीर shiva kashid यांनी स्वराज्यासाठी जे केलेलं आहे ते अन्य कोणीही करण्याचा विचारसुद्धा करू नाही शकत. शिवरायांना आदिलशाहीचा पाठलाग चुकून विशाळगडावर जायचे होते आणि shiva kashid म्हणाला, माझं डोकं आणि तुमचं स्वराज्य दोन्ही टिकेल महाराज. शिवरायांनी पन्हाळा गडावरून गुप्तपणे निघायचं ठरवलं. पाठलाग करणाऱ्या सिद्दी जोहरच्या फौजा मागेच होत्या. त्यावेळी shiva kashidने महाराजांची वेशभूषा करून आदिलशाहीला चकवा दिला. वीर shiva kashid हुबेहूब शिवाजी महाराजांसारखे दिसत होते आणि स्वराज्याला वाचवण्यासाठी लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, त्यासाठी वीर shiva kashid यांनी बलिदान देण्याचं ठरवलं. पण छत्रपती शिवाजी महाराज यांना ते मान्य नव्हतं. त्यांनी वीर shiva kashid यांचा हात पकडून त्यांना विनवणी केली की चल शिवा, आपण जाऊया. तर वीर shiva kashidने हात झटकून महाराजांना सांगितले की नाही हो महाराज, स्वराज्य टिकवण्यासाठी आणि तुम्हाला वाचवण्यासाठी हे करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान देत सिद्दी जोहरच्या समोर शिवाजी महाराज म्हणून गेले. सत्य समजताच त्याला निर्दयपणे ठार मारलं गेलं, पण तोपर्यंत शिवराय सुरक्षित अंतरावर पोहोचले होते. shiva kashidांचं बलिदान म्हणजे नुसता मृत्यू नव्हे, तर तो एक अखंड निष्ठेचा सर्वोच्च टोक आहे. आज इथं आलो की असं वाटते, स्वराज्यासाठी मरताना ज्यांनी क्षणाचाही विचार केला नव्हता, ज्यांचं स्मरण आपल्याला कितीतरी ताकद देऊन जाते. shiva kashid यांचं नाव इतिहासात फार वेळा घेतलं जात नाही, पण ते खरं तर त्या इतिहासाचं मुख्य पान आहे. स्वराज्याच्या प्रत्येक यशामागे असे गुप्त निस्वार्थ बलिदान करणारे वीर आहेत, जे आजही आपल्या प्रेरणाचे स्रोत आहेत. shiva kashidांची ही समाधी गोडवली गावाजवळ आहे. पन्हाळा ते पावनखिंड ट्रेक करताना ही एक महत्त्वाचं ठिकाण आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे वीर shiva kashid यांच्या समाधीकडे, पाहू शकता तुम्ही.
आजही गावकरी प्रेमाने इथे फुलं वाहतात. विशेषतः शिवजयंती आणि गुढीपाडव्याला इथे लोक गर्दी करतात. जवळच एक paywat आहे जी पावनखिंडीच्या दिशेने जाते. वाट चालताना मनात ठसा उमटतो. मी इथे आलो, नमस्कार केला आणि एक गोष्ट ठरवली, वीर shiva kashid यांचं नाव फक्त ऐकायचं नाही, तर पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचं. आपणच जर इतिहासासाठी चाललो नाही तर तो इतिहास आपल्यासाठी मिटवला जाईल. shiva kashidांसारखे मावळे आपल्याला शिकवतात की कायम देशासाठी उभं राहिलं पाहिजे.
आता आपण नुसतंच वीर shiva kashid यांची समाधी बघितली, पाठीमागे तुम्ही बघू शकता. तर याची तुम्हाला माहिती तर मी दिली. आता आपण जाऊया समोर. समोर आपली पावनखिंडची यात्रा सुरू होणार.
स्वराज्यासाठी आहुती देणाऱ्या या वीर shiva kashidांना मनापासून वंदन करून आपण पुढच्या प्रवासाला निघालो.
वीर shiva kashid यांच्या समाधीचं दर्शन करून आता आपण पाठीमागे तुम्ही बघू शकता इथे बस पार्क केला आहे आणि इथून आपण आता ट्वेंटी फाईव्ह किलोमीटर पंचवीस किलोमीटर आता पैदल प्रवास करणार आहे. पंचवीस किलोमीटरचा आजच्या दिवशीचा हा ट्रेक राहणार आहे. तर इथून आपल्या ट्रेकची सुरुवात.
त्यांना काय त्यांना हे बघ, हे बोंबलत बोंबलत चालले, बाकी काहीच नाही. त्यांचं तात्कालिक उद्देश आयुष्यभर काय.
तर नुकतीच आता अमोल सरांनी आपल्याला माहिती दिली आणि माहितीमध्ये पन्हाळ्याचा इतिहास सांगितला. तर राजदिंडी इथनं आपली ट्रेकची सुरुवात होत आहे. इथून टो टोटल ट्वेंटी फाय किलोमीटर आपल्याला चालायचं आहे.
आपण पन्हाळा किल्ल्यावरून या वाटेवर जाण्याचा प्रयत्न करत आहे. पन्हाळा किल्ला म्हणजे भारतीय लष्करी इतिहासात या किल्ल्याचं विशेष महत्त्व आहे, ते त्याच्या स्थानामुळे.
बघा, अशा प्रकारची paywat आहे. तर इथून चालताना सावकाशपणे उतरायचं, नाही तर पाय घसरून पडू पण शकता. तर अशा ट्रेकसाठी शूज जे आहेत ते भरपूर इम्पॉर्टंट रोल प्ले करते. तर चांगल्या ग्रीपचे शू असले पाहिजे.
इतिहासाच्या पानामध्ये एक वाट अशी आहे जिथून स्वराज्याचा श्वास चालतो, जिथे चाललेलं प्रत्येक पाऊल हे बलिदानाचं प्रतीक आहे.
बघा वाट बघून
हा ट्रेक आहे bajiprabhu deshpande यांच्या रणगर्जेचा, मावळ्यांच्या निष्ठेचा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दूरदृष्टीचा.
पाय चप्पल मी साईडला काढून पार उलटी चप्पल.
आपण चाललो आहेत त्या वीर खिंडीकडे, पन्हाळा ते पावनखिंड या ऐतिहासिक मार्गावर. ही दोन दिवसाची सफर, पण अनुभूती शतकांपुरती. चला तर मग इतिहासाच्या पाऊलवाटेवर. आज आपला आहे डे वन, पन्हाळा ते पावनखिंड आणि या व्लॉगचा भाग एक. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात असणारा हा पन्हाळा किल्ला स्थापत्य, लष्करी इतिहास, सामरिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. या गडाचा इतिहास शिलाहार आणि यादवांच्या काळापासून सुरू होतो.
तर अशा रीतीने आता पन्हाळा पावनखिंडला आम्ही चाललेलो आहे आणि बाकीची गँग पुढे गेलेली आहे. तर चला, कोणाच्या गाडीचं नुकसान करू नका बिचाऱ्याचं. तुम्हाला झालं काही चालत, पण कोणाच्या गाडीला नाही झालं पाहिजे. नाही तर कोणाच.
आजच्या म्हणजे जसा हा ट्रेक आहे त्या हिशोबाने गर्दी भरपूर जास्त आहे. तर तिकडनं जाण्यासाठी जागा नाही, तर आपण दुसऱ्या मार्गाने चाललो.
पन्हाळा किल्ल्याचं पठार समुद्रसपाटीपासून साधारणतः तीन हजार फूट उंचीवर आहे. या पठाराचा परिघ सुमारे चार पॉईंट पाच मैल इतका आहे. पन्हाळ्यावर पराशर ऋषींचं वास्तव्य होतं. त्यांनी पन्हाळचा उल्लेख पन्नागालय असा केला आहे. त्यानंतर ग्रँट डफ यांनी पन्हाला असा उल्लेख या किल्ल्याचा केला आहे. तसंच अनेक इतिहास आणि भूगोल तज्ज्ञांनी या किल्ल्याचं नाव पर्नाल असे लिहिले आहे. यावरून आजचं पन्हाळा नाव आलं असे निश्चित आहे. पन्हाळ्याची भक्कम तटबंदी, उंचावरचं स्थान, पाण्याचा चांगला साठा, राहण्यास इतर गडांच्या तुलनेत विपुल जागा, आक्रमण झाल्यास आघात शोषक म्हणून उपयोगी पडणारा पावनगडासारखा जोडकिल्ला ही किल्ल्याची सर्वात चांगली जमेची बाजू होती. शिवाजी महाराजांनी आदिलशाही परिसरातील ठाणी जिंकायला सुरुवात झाल्यावर विजापूरमधून प्रतिक्रिया येणं प्राप्तच होतं. आदिलशहाने शिवाजी महाराजांवर हल्ला करण्यासाठी सिद्दी जोहरची नेमणूक केली होती. त्याच्याबरोबर अफजल खानाचा मुलगा फजल खान, रुस्तमे जमान आणि इतर सरदारांना पाठवलं होतं. सिद्दीच्या फौजेत मराठा सरदारही होते. शिवाजी महाराजांनी जिंकून घेतलेली ठाणे पुन्हा जिंकून घेत सिद्दी पुढे सरकू लागला. अशा वेळेस शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ल्यावर थांबण्याचा निर्णय घेतला. हा काळ साधारणतः मार्च महिन्याचा होता. पुढे तोंडावर असलेला पावसाळा लक्षात घेता सिद्दीने वेढा दिल्यास थांबण्याचं योग्य केंद्र म्हणून त्यांनी पन्हाळ्याची निवड केली असावी. पन्हाळ्याच्या निवडीमागे कारण असं म्हणू शकतो, कारण पन्हाळा हा महाराजांनी नुकताच जिंकून हाती घेतला होता.
तर आता आपण मसाई पठारपर्यंत आलो आहे आणि हा आठ किलोमीटर दूर असून पन्हाळागडवरून आपण इथे मसाई पठारकडे आलो आहे. तर याची भौगोलिक आणि माहिती दिली आहे महाराष्ट्र शासनातर्फे, ते आपण बघू. पठाराचे एकूण क्षेत्र नऊशे तेरा एकर आहे. मसाई पठारावर मसाई देवीचे मंदिर असून या देवीच्या नावावरून मसाई पठार हा शब्द रूढ झाला आहे. विजयादशमीला या ठिकाणी मोठी यात्रा भरते. मसाई पठाराच्या उत्तरेला एक गुहा असून यालाच पांडवदरा असे म्हणतात. या ठिकाणी दोन मोठ्या व तीन लहान गुहा असून एक भुयारी मार्ग आहे. मोठ्या गुहेत एक पडवी, एक मोठे माजघर आणि आतमध्ये एक छोटी खोली असून गोलाकार स्तूप आहे. याचा कालखंड इसवी सन पूर्व दुसरे किंवा तिसरे शतकाचा असल्यास सांगते. तर ही होती मसाई पठाराची माहिती. चला जाऊया. आपलं आपण तब्बल आठ किलोमीटर चालून आलो आहे. आता आपण थोडा नाश्ता करण्यासाठी इथे थांबलो आहे. पठारावरच नाश्त्याची म्हणजे एक गाडी लावलेली आहे. तर आता आपण नाश्ता करूया आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया.
पकडा पकडा.
बाजार द्या. विनोभाऊ गोचेनं पाचशे रुपये काढले आज. पाचशे रुपयाची पार्टी विनोभाऊकडून आणि राहुल भाऊ पण इथून काहीतरी खर्च करताना.
राहिलेले पैसे देतात नाही
दोनशे ते आठशे फूट रुंद अशा वेगवेगळ्या दहा पठारांचे मिळून बनलेले मसाई पठार हे पाचगणीच्या टेबल लँडपेक्षाही मोठे आहे. पन्हाळापासून अवघ्या आठ किलोमीटर अंतरावर या पठारावर जाण्यासाठी आपटी माळुंगे मार्गे जावे लागते. पूर्वी या ठिकाणी शाहूकालीन चहाचे मळे होते.
हिरव्यागार गवताची शाल पांघरलेल्या मसाई पठारावर वारे प्रचंड वेगाने वाहते. पठारावर मसाई देवीचे छोटेसे एक मंदिर आहे. मसाई देवीच्या नावावरून या पठाराला मसाई पठार नाव पडले. पठारावर जांभ्या दगडात खणलेले जुने तलाव देखील आहे. एक बाजूला इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातील पांडवकालीन लेणी सुद्धा आहे.
बघा, इथून मस्त पाऊस सुरू झालेला आहे, भरपूर जोराचा पाऊस सुरू झाला आहे. आणि आपण रेनकोट वगैरे प्रॉपर घालून घेतला, राहुलनं पण त्याचा पाऊस घालून घेतला. आता इथून थोडी वाट आतासाठी हार्ड होऊ शकते पावसामुळे. बघूया समोर कसा आपल्याला एक्सपिरियन्स आहे. जेवण जेवण. तर नुकतंच पठारावरून उतरून आता आपण या डिफिकल्ट पॅचवर आलो आहे. म्हणजे थोडा डिफिकल्ट नाही, पण चिखल भरपूर जास्त आहे, तर त्याच्यामुळे थोडा त्रास चालला.
तिथे मातीच लागणार.
आता आपण कुंभारवाडी गावाकडे चाललो आहे. त्याच्यात थोडं जवळ दूर गेल्यावर आपल्याला एक शाळा आहे, शाळेत आपलं जेवण आहे. तर पहिले पहिले जेवण.
बबर चल.
बघा, आता आपण शाळेपाशी आलो आहे. शाळेत आपल्याला जेवणाची सोय केली आहे आणि इथे पण थोडी गर्दी जास्त दिसत आहे. तर आता सगळ्यात पहिले आपण मस्तपैकी जाऊया, हातपाय धुवून मस्त जेवायला बसूया, बाकी सगळं नंतर.
हातपाय नंतर, पहिले जेवण करूया.
पहिले जेवण.
जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत.
तर नुकतंच आपलं जेवण झाल्यावर आपला प्रवास पुन्हा सुरू झाला आहे आणि आता आपण जायचा. आजचा आपला तीन तासाचा रूट आहे, म्हणजे इथून तीन वाजल्याबरोबर तीन वाजेपासून तर म्हणजे सहा वाजेपर्यंत आपला रूट आहे. टोटल दहा किलोमीटर आपल्याला आणखी जायचं आहे आणि तिथे जाऊन मग आपला मुक्काम राहणार आजच्या रात्रीसाठी. चला मित्रांनो, टोटल आपलं सहा ते सात किलोमीटर चालून झाल्यावर आता आपल्या इथे डांबरी रस्ता संपलेला आहे आणि इथून आपल्याला जंगलाची वाट लागलेली आहे. तर हे जंगल ओलांडून आपल्याला दुसऱ्या बाजूला जायचं आहे.
ये ये तू पहिले ये.
झिरली का?
जरांगे पाटलाला फोन लावतो, जिरली. आता एक्झॅक्ट आम्ही खूप चाललेलो आहे. आता आम्ही इथं नियर बाय लोकांना विचारलं की अजून करपेवाडी किती आहे, ते अजून म्हणतात दहा बारा किलोमीटर, म्हणजे अजून तीन तास. अजून आम्ही तीन तास खूप चालल्यानंतर अजून तीन तास चालायची आमची इच्छा नाही आहे. हा आमचा मानसिक छळ होतोय, म्हणून
म्हणून पुन्हा येणार नाही.
येणार नाही आता मी.
फोटो पाहिजे, काढ फोटो.
तर पंचवीस किलोमीटर चालून आल्यावर आता आपण साडेसहा वाजता या विलेजमध्ये पोचलो आहे, जिथे आपल्याला आज मुक्काम करायचा आहे. आणि आता आपण बसपाशी आलेलो आहे, इथे आपलं सामान घेऊन आपण चेंज करूया आपले कपडे. तर अशा रीतीने आपण होमस्टेकडे आलो आहे. तर एका ठिकाणी आपण होमस्टे घेतलेला आहे आणि मी दाखवतो तुम्हाला या घरात म्हणजे आम्ही कुठं थांबलेलो आहे. चला.
तुरीवर ठेवा तुमच्या टावेल.
आम्हाला काही लांब जायचंच नाही.
सगळ्यांनी आपण सांगितलं नाही, कसं सुशिक्षित लोक आहे तेवढे मी देतोय.
हो, नाही नाही बरोबर बरोबर.
नाही नाही, आम्ही एकदम हो, अमेरिकेत होतो.
हे कसं सगळे दान करते. तिथं दोरीवर टाका पाहिजे टावेल ते आणि मग तिथं हातपाय धुवा.
तर आता आपण इथे थांबलेलो आहे. इथे आपण होमस्टे घेतलेला आहे मस्तपैकी बाल्कनीमध्ये. ठीक आहे, विनय इथे पसरलेला आहे, राहुल. तर आज आपला मुक्काम इथेच आहे. काय
जेवायची तशी गरज पण नाहीये, पण जिरून घेऊ.
नाही, पण जेव्हा तर लागच ना, नाही का?
तर पंचवीस किलोमीटर आपण ट्रेक केलेला आज आणि पन्हाळा ते पावनखिंडचा हा पहिला भाग होता. या भागात आपण बघितलं अं, जे काही आपल्या रस्त्यात लागलं. तर आपण आता खरपेवाडी या गावात आलो आहे आणि इथे शिवस्पर्शतर्फेच होमस्टेसाठी अरेंजमेंट केलेली आहे. तर आपण एका घरी येऊन इथे थांबलेलो आहे. आपण इथेच आज अ, रात्रीभर म्हणजे मुक्काम करणार आहे आणि सकाळी पुन्हा आपल्या ट्रेकला सुरुवात करणार. तर अ, उद्या आपल्याला वीस किलोमीटर आणखीन ट्रेक करायचा आहे. सकाळपासून तर दुपारपर्यंत आपला कंटिन्युअस ट्रेक राहील आणि जेवणानंतर आपण जाऊ आपल्या परतीच्या प्रवासाला. तर आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि नेक्स्ट पार्टमध्ये. चला मित्रांनो.